रात्रीच्या वेळी कराड वाठार गावावर तीन बाजूंनी तीन ड्रोनच्या घिरट्या, युवकांनी ड्रोन केले कॅमेऱ्यात कैद. वाठारमध्ये घबराटीचे वातावरण, पोलिसांनी सतर्क राहण्याचे केले आवाहन. कराड तालुक्यातील वाठार गावावर शुक्रवारी रात्री तीन बाजूंनी तीन ड्रोन घिरट्या घालत असल्याचे निदर्शनाला आले. हे ड्रोन दिसताच युवकांनी सदरचे ड्रोन कॅमेऱ्यात कैद केले आहेत. हे ड्रोन तीन बाजूकडून आले होते. त्यांनी वाठार गावावर तब्बल दहा ते अकरा या दरम्यान तासभर घिरट्या घातल्या. अचानक हे ड्रोन दिसू लागल्याने गावातील युवा मंडळींनी तात्काळ या ड्रोनला कॅमेऱ्यात कैद केले. या ड्रोनमुळे वाठार परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. नुकतीच रेठरे वाठार रस्त्यावरील वस्तीवर चोरीची घटना घडली होती. यातच रात्रीच्या वेळी ड्रोन पाहायला मिळाल्याने वाठार परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. याबाबत युवा मंडळींनी पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांनी वाठार गावी येऊन पाहणी केली. तसेच युवा मंडळींना सतर्क राहण्याचे आवाहन केले. दरम्यान ड्रोनच्या घिरट्यांमुळे गावातील युवा मंडळींनी जागृत राहून आणखी ड्रोन येतायत का याची पाहणी केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.